नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये सायन्स ज्युनिअर कॉलेज पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. निफाड तालुका Education Societies, Late B P Patil Junior College of Science. Applications are invited for full time teachers and admin position for junior college. Serial number एक. सब्जेक्ट विषय दिलेला आहे फिजिक्स. नंबर ऑफ पोस्ट एकूण जागा चार आहे. क्वालिफिकेशन्स आहे post graduate degree in respective subject. यामध्ये सिरियल नंबर एक ते सात या सर्व जागासाठी, या सर्व विषयासाठी एक ते सात क्वालिफिकेशन दिलेलं आहे post graduate degree in respective subject, म्हणजे दिलेल्या विषयामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. सिरियल नंबर दोन, विषय आहे केमिस्ट्री. नंबर ऑफ पोस्ट एकूण जागा चार. तीन, विषय मॅथमॅटिक्स, एकूण जागा चार. चार, विषय बायोलॉजी, एकूण जागा चार. पाच, विषय इंग्लिश, एकूण जागा दोन. सहा, विषय मराठी, एकूण जागा दोन. सात, विषय हिंदी, एकूण जागा दोन. त्यानंतर ॲडमिन पोझिशन खाली दिलेले आहेत. सात नंबरच्या खाली एक नंबर पहा, ॲडमिनिस्ट्रेशन, एकूण जागा दोन आहे. क्वालिफिकेशन्स आहे M B A experience candidates will be preferred. त्यानंतर दोन नंबर पहा, मार्केटिंग रिप्रेझेंटेटिव्ह, एकूण जागा पाच आहे. क्वालिफिकेशन्स आहे any graduate, desirable M B A. त्यानंतर तीन नंबर आहे डी टी पी ऑपरेटर, एकूण जागा दोन आहेत. क्वालिफिकेशन्स आहे proficiency in Microsoft Excel and Word. खाली सूचना आहे, information: faculties will receive accommodation and food facilities upon joining. Joining झाल्यानंतर राहण्याची आणि फूडची फॅसिलिटीज दिल्या जाईल या ठिकाणी. दोन, salary attractive and commensurate with experience and skills. There is no bar for salary. Eligible candidates are requested to send their application, resume and educational qualification documents to Mister Yogeshwar Shirsat at हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे, याच्यावरती पाठवायचा आहे till Twenty six March दोन हजार चोवीस म्हणजे सव्वीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत application, resume, educational qualification documents हे या ईमेलवरती पाठवायचे आहे. फॉर मोर डिटेल कॉन्टॅक्ट, अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक दिलेले आहे. हा पहिला क्रमांक आहे, हा दुसरा क्रमांक आहे. याच्यावरती संपर्क करायचा आहे अधिक माहिती पाहिजे असल्यास. त्यानंतर खाली पहा, interview dates from twenty seven of March to tenth of April, म्हणजेच मुलाखत ही सत्तावीस मार्चपासून ते दहा एप्रिलपर्यंत राहणार आहे. ॲड्रेस दिलेला आहे, Late B P Patil Junior College of Science, Pimpalgaon Baswant, taluka Niphad, district Nashik. ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.